नमस्कार मित्रांनो, सोळा वर्षांनंतर महाशिवरात्रीला असा दुर्मिळ योग येत आहे जो तुमच्या आयुष्यातील गरिबी आणि दुःख कायमचे दूर करू शकतो. दोन हजार सव्वीस महाशिवरात्री नक्की कधी आहे आणि कोणत्या एका उपायाने महादेव प्रसन्न होतील, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाशिवरात्री म्हणजे शिव आणि शक्ती यांचा पावन सोहळा. या दिवशी केलेली सेवा वर्षभर केलेल्या पूजे इतके फळ देते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सव्वीस महाशिवरात्री, अचूक तारीख, पूजेचा शुभ मुहूर्त, सेवा आणि काही खास प्रभावी उपाय पाहणार आहोत. यावर्षी महाशिवरात्री रविवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या दिवशी आहे. महाशिवरात्री पूजा कशी करावी? पहाटे लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. शिवलिंगावर पंचामृताने म्हणजेच दूध, दही, तूप, मध, साखर याने अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. महादेवाला बेलपत्र, धतुरा, पांढरी फुले आणि भस्म अर्पण करावे. दिवसभर उपवास ठेवावा आणि शक्य असल्यास रात्रीच्या चार प्रहारात पूजा करावी. या दिवशी काय सेवा करावी? रुद्राभिषेक. घरामध्ये किंवा मंदिरात रुद्राभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. पठण. शिवलीलामृत ग्रंथाचे वाचन किंवा शिवचालिसाचे पठण करावे. दान. गरिबांना पांढऱ्या वस्तू जसे की तांदूळ, दूध किंवा पांढरे कपडे दान करावेत. काय उपाय करावेत? आर्थिक लाभासाठी महाशिवरात्रीच्या रात्री शिवलिंगावर गाईच्या तुपाचा दिवा लावावा. विवाहातील अडचणींसाठी शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करावे आणि माता पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करावे. आरोग्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास करता का? कमेंट्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.